नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 23 जुलै भागामध्ये जानू सगळं विसरते आणि जयंतला मिठी मारते आणि म्हणते, जयंत, मी तुला कुठेही सोडून जाणार नाही. ती बोलत असते, पण जयंतला मात्र तिचा खूप राग येतो. तो आता जानूला जोरात ढकलतो. त्याच्या वागण्याने जानू शॉक होते. आता जयंत मोठ्याने ओरडतो, मला न सांगता न विचारता कुठे गेली होतीस तू? बोट करून म्हणतो, नक्की माझी जानूच आहे ना तू? जानू घाबरत म्हणते, जयंत, असं का बोलतोस? जयंत आता रागात म्हणतो, एक मिनिट, कुठे होतीस तू? एवढ्या वेळ कुणासोबत होतीस? लक्ष्मीच्या घरी दार उघडतं आणि हरीला आतमध्ये फेकल्या जातं. लक्ष्मी म्हणते, हरीश. श्रीनिवास विचारतो, ए, काय चाललं रे तुझं? पण हरीला ढकलणारा खूप रागात असतो. तो हरीला म्हणतो, काय चाललं रे तुझं? एक एक दिवस पुढे ढकलतोस तुझ्या तर. तो आता हरीला मारणार. हरी स्वतःला वाचवतो आणि म्हणतो, नाही नाही साहेब, मारू नका तुम्ही. मी थोड्याच दिवसात तुमचे पैसे देतो, लगेच देतो. मला फक्त 8 दिवस द्या. तो माणूस म्हणतो, 8 दिवस? 2 दिवस देतो आणि जर 2 दिवसात पैसे दिले नाही तर बेड्या ठोकून घ्यायला तयार हो. आता लक्ष्मी खूप त्रस्त होते. काय चाललं हे कुणालाही कळत नाही. पहिले संतोष आणि मंगल आणि आता हॅरी, यामुळे लक्ष्मीला खूप राग येतो. ती फेऱ्या मारत असते, तेवढेच संतोष येतो आणि लक्ष्मीचे कान भरवत म्हणतो, मंगल आणि हॅरी पैशासाठी ह्या थराला जातील आई, असं कधीच वाटलं नव्हतं. आता लक्ष्मी अक्षरशः त्याच्यावर धावते आणि म्हणते, तू मंगल आणि हरीची माझ्याकडे तक्रार करतो? त्या हरीशला चुकीचं वागायला तू शिकवलंस. वरदला लाच देऊन आमच्यासमोर नाटक करायला लावलंस. हे सगळं हरीश आणि मंगल चुरून बघत असतात. आता मात्र ते जाम हादरतात. लक्ष्मी संतोषला म्हणते, तू एक नंबरचा अप्पलपुटी आणि स्वार्थी मुलगा आहेस. मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाऊ शकतोस. बघ माझ्या डोळ्यात आणि म्हण, आई, तू जे बोलतेस ना ते खरं नाही आहे. हे सगळं ऐकून वीणाच्या तर पायाखालची जमीनच सरकते. आजी रागाने संतोषला मुरका मारते. आता मात्र लक्ष्मी सगळ्यांचीच पोलखोल करते. याने मंगलला काय करावं तेच कळत नाही. लक्ष्मी म्हणते, इथे केलेली पापं इथेच फेडावी लागतात संतोष. वीणा म्हणते, तुम्ही वरदला खोटं वागायला सांगितलं, त्याला लाच दिली, हे सगळं करायला तुम्हाला लाज नाही वाटली? अहो, बाप म्हणून घ्यायच्या लायकीचे नाहीत तुम्ही. आजपर्यंत असं वाटत होतं तुम्हाला फक्त पैशाचा मोह आहे, पण तुम्ही माणूस म्हणून एवढे नालायक असताल असं कधी वाटलं नव्हतं. आजी म्हणते, संतोष, हे सगळं करायला तुला लाज नाही वाटली? आता मात्र संतोषला खरंचच लाज वाटते. त्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि बाहेरून चुरून बघणारा हरी आणि मंगल रडायलाच लागतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.